आठवीत शिकणाऱ्या दोन वर्गमित्रांनी दोन दिवसांच्या अंतराने संपवले जीवन. तीन दिवसातील दोन घटनेने बुलढाणा शहरात अस्वस्थता. बुलढाणा शहरातील एका नामांकित विद्यालयात आठव्या वर्गात शिकणाऱ्या दोन वर्गमित्रांनी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. तीन दिवसातील दुसऱ्या घटनेने जिल्ह्यातील पालकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. अवघ्या चौदा वर्षे वयाच्या दोन विद्यार्थ्यांनी लागोपाठ दोन दिवसांच्या अंतराने असे टोकाचे पाऊल उचलल्याने शैक्षणिक क्षेत्रही चिंतित झाले आहे. शहरातील भारत विद्यालयात आठव्या वर्गात शिकणाऱ्या नमन अरुण राऊत या विद्यार्थ्याने शिक्षक व शिक्षिका असलेले त्याचे आईवडील हे कर्तव्यावर बाहेरगावी गेले असताना फेब्रुवारी अकरा रोजी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या दुःखद घटनेच्या पाठोपाठ काल सायंकाळी अथर्व वैभव राणे याने शाळेतून परतल्यानंतर सुंदरखेड परिसरातील राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. वैभवचे वडील कारागृह पोलीस आहेत. बुलढाण्यातील अल्पवयीन वर्गमित्र विद्यार्थ्यांच्या आत्महत्यांच्या घटनांनी पालकवर्गाला प्रचंड धक्का बसला आहे. या अनाकलनीय घटनांमागील कारण शोधणे हे पोलिसांसमोर आव्हान आहे. बुलढाणा माझा न्यूजसाठी ओम पाटील, बुलढाणा.
सर, दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली, नेमका प्रकार काय आहे?
दिनांक अकरा दोन सव्वीसला नमन राऊत वय वर्ष चौदा तसेच दिनांक चौदा दोन सव्वीसला अथर्व राणे वय वर्ष चौदा या विद्यार्थ्यांनी राहत्या घरी फाशी घेतलेली आहे. त्याबाबत पोलीस स्टेशनला ए डी आर दाखल करण्यात आलेला आहे व या मुलांनी फाशी का घेतली, काय कारण होतं याबद्दल पूर्ण चौकशी सुरू आहे.
जे ऑनलाईन गेमिंगचा जो प्रकार आहे त्या संदर्भात काही चौकशी करण्यात येत आहे का?
याबाबत पण आपण चौकशी करत आहे, सर्व बाबींवर चौकशी करत आहे की नेमकं हा प्रकार कसा घडला आणि काय घडला.
एकाच शाळेतील आणि एकाच कक्षातील दोन विद्यार्थ्यांनी दोन दिवसाआड आत्महत्या केलेली आहे. तर या संदर्भात आपण शाळा प्रशासनाशी काही बोलणं झालं आहे का आपलं?
शाळा प्रशासनाशी आम्ही बोललेलो आहे आणि त्या वर्गातील इतर जे पालक आहे त्यांचीही बैठक शाळा प्रशासनाने घेतलेली आहे की आपल्या मुलांना व्यवस्थित काउन्सिल करा, त्यांना अशा कृत्यापासून दूर राहायला सांगा, की कुठलीही अडचण असेल तर त्या अडचणी आपण सोडवू शकतो सगळे मिळून, असं आवाहन पालकांना करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांना त्या तिथल्या शिक्षकांनी असं बोलवून सांगितलेलं आहे की कुठलीही अडचण अशी नाही की ती सोडवल्या जात नाही आणि त्या अडचणी जर पालकांशी आणि शिक्षकांशी चर्चा केल्या तर त्या आपण सोडवू शकतो.
बुलढाणा येथील कोणत्या शाळेत दोन्ही विद्यार्थी शिकत होते?
भारत विद्यालयामध्ये मुलं शिकत होते आणि त्याबाबत आपण पुढील प्रक्रिया करीत आहोत.
आणि दुर्दैवी अशी आहे.
खरं म्हणजे आठव्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी या स्तरापर्यंत यावं हीच एक मनाला न पटणारी कल्पना आहे. यामागे निश्चितपणे काय कारणं आहेत याचा पोलीस प्रशासन शोध घेत आहे आणि आम्हीही पोलिसांना सर्व प्रकारचं सहकार्य करतो आहोत. शेवटी तपास यंत्रणेच्या तपासामधून काय निष्पन्न होत आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. आम्हीसुद्धा या प्रकरणामुळे अतिशय सुन्न झालेलो असून, कारण समाजमन समाजमन सुन्न करणारी अशी ही घटना आहे आणि निश्चितपणे या घटनेच्या माध्यमातून खऱ्या कारणांचा जर शोध लागला तर आपल्याला भविष्यामध्ये या झेन अल्फा ज्याला आपण म्हणतो त्यांच्या मनोविश्वाचा, त्यांच्या भावनांचा धांडोळा घेऊन निश्चितपणे या पुढे होणाऱ्या अशा या दुर्दैवी घटना टाळता येतील. शाळेच्या बाबतीत म्हणायचं झालं तर नमन आणि अथर्व हे दोघेही अतिशय शांत प्रवृत्तीचे असे विद्यार्थी होते. अभ्यासामध्येही त्यांची प्रगती बऱ्यापैकी होती, त्यामुळे अभ्यासाचा कसल्याही प्रकारचा ताण त्यांच्यावरती नसावा असं मला तरी वाटतं.
नाही, पण ऑनलाईन गेमिंग असो किंवा ब्लॅक मॅजिक असो किंवा काही गर्लफ्रेंडचा विषय आहे का, त्याच्यामुळे हे आत्महत्या झाली असेल असं काही चौकशी निष्पन्न झालं आपले?
गर्लफ्रेंडचा विषय जर म्हणाल तर शाळेमध्ये तशाही तसे कसल्याही प्रकारची गोष्ट आमच्या निदर्शनाला आलेली नाही किंवा तशा प्रकारची कोणती तक्रार आमच्यापर्यंत आली नाही, त्यामुळे हा प्रकार नसावा असं प्रथमदर्शनी मला तरी वाटतं. राहिला ऑनलाईन गेमिंग आणि ब्लॅक मॅजिकचा विषय, तर शाळेच्या परिसरामध्ये आम्ही सर्व शिक्षक लोक अगदी मधल्या सुटी असो, दहा मिनिटाची सुटी असो किंवा तासिका असो, यावेळेला विद्यार्थी सतत आमच्या संपर्कात आणि आमच्या देखरेखीखाली असतात. त्यामुळे इथे अशा प्रकारचे आणि अशा प्रकारच्या कोणत्या गोष्टी होण्याची शक्यताच नाही. दुसरी गोष्ट, मोबाईल शाळेमध्ये आणणे याला आम्ही परवानगीच देत नाही, किंबहुना घरीसुद्धा विद्यार्थ्यांना कोणताही गृहपाठ हा मोबाईलवर दिला जात नाही, जेणेकरून ते मोबाईल हाताळतील. आमचा प्रयत्न त्यांना सतत मोबाईलपासून दूर ठेवण्याचाच आहे, या पद्धतीनं आमचा कटाक्ष असतो. आणि ब्लॅक मॅजिक वगैरे ह्या ज्या प्रकाराबद्दल आपण म्हणतात त्याबद्दल मी पण पहिल्यांदाच हा शब्द ऐकतो आहे, त्यामुळे असं काही असेल हेही माझ्या स्तरावरून मला सांगणं कठीण आहे. बाकी सर्व समाजाने आणि सर्व पालक असोत, आम्ही आहोत किंवा इतरही संस्था असतील, समाज असेल, खरोखर या गोष्टींच्या दृष्टिकोनातून एक विषण्ण करणारी अशी ही गोष्ट आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगू शकतो.
ही घटना घडायच्या अगोदर.
दोन्ही विद्यार्थ्यांचे वर्तणूक कशी?
अगदी नॉर्मल होते. त्यांच्या मित्रांशी पण या बाबतीमध्ये बोलल्या गेलं तर असं काही वेगळं त्यांच्या वागण्यामधून आढळलं नाही. किंबहुना त्याचे पालक जे आहेत त्यांच्याशी आम्ही जेव्हा या बाबतीत बोललो तर तेही म्हणाले की नेहमीप्रमाणेच मुका घेणे असो, मिठी मारणे असो, हसणे असो, म्हणजे त्यांच्या म मनात काही चाललं आहे असं ओळखायला त्याच्या पालकांनासुद्धा काही वाव नव्हता. त्यामुळे अगदी नेहमी जसं वर्तन असते तसंच त्यांचं वर्तन तेव्हाही होतं असं त्याच्या पालकांचं म्हणणं आहे. राहिला शाळेतल्या वर्तनाचा विषय, तेही अगदी सामान्य असं वर्तन होतं. कुठेही त्यांच्या मनात काही खळबळ आहे किंवा काही आहे असं काही आम्हाला जाणवलं नाही.
पालकांनी काय आवाहन करणार?
या निमित्तानं आम्ही पालकांच्या आता पुन्हा एकदा वर्षभरामध्ये तर तशा आमच्या पालकसभा झालेल्याच आहेत आणि सातत्याने आम्ही या विषयावरती पालकांशी बोलत आलेलो आहे. पण पुन्हा एकदा आम्ही सर्व वर्गांच्या पालकांच्या आता पुन्हा एकदा स्वतंत्रपणे सभा आयोजित करून या घटनांच्या अनुषंगाने आपल्याला काय खबरदारी घेता येईल किंवा आपलं जबाबदाऱ्या काय आहेत या सगळ्या दृष्टिकोनातून सगळे एकदा पुन्हा मार्गदर्शन आम्ही आमच्या पद्धतीने करतो आहोत. पालकांचाही त्याला अतिशय प्रतिसाद आहे. पालकांचे वेगवेगळ्या पालकांचे आम्हाला फोनसुद्धा येतात आहे आणि म्हणजे एकंदरीत एक भीतीदायक वातावरण थोडंसं पालकवर्गांमध्ये आहे. तर मला या निमित्तानं पालकांना अशी विनंती करावीशी वाटेल की आपण या प्रकरणाने गांगरून न जाता संयम ठेवावा, आपल्या पाल्यावरती विश्वास दाखवावा आणि थोडंसं आपल्या पाल्याशी संवाद आजच्या काळामध्ये वाढवणं जास्त गरजेचं आहे, जेणेकरून मोकळ्यापणानं मुलं आपल्यापाशी व्यक्त होतील, त्यांच्या भावनांना कुठेतरी वाट मिळेल. अशा पद्धतीनं घरातील वातावरण संवादात्मक ठेवावं. आणि हे जे इलेक्ट्रॉनिक हे गॅझेट जे आहेत, मोबाईलसारखे असोत, लॅपटॉपसारखे असोत, यापासून जर मुलांना जास्त दूर ठेवता आलं तर ते एक समाजस्वास्थ्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहे असं मला वाटतं.